आपण आज Yeola लासलगाव मतदारसंघात उभे आहोत. सध्या विधानसभेची RanDhumali चालू झाली असून भुजबळांच्या मतदारसंघात अनेक इच्छुक उमेदवार देखील आहेत. आपल्यासोबत ठाकरे गटाचे कुणाल दराडे यांनी देखील या मतदारसंघातून उमेदवारी करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आपल्यासोबत कुणाल भाऊ आहे. काय सांगाल भाऊ की भुजबळांच्या मतदारसंघातून तुम्ही उमेदवारी करण्याची इच्छुक आहे, तुम्हाला म्हणजे ठाकरे गटाकडनं असं काही आलेलं आहे?
स्वाभाविक आहे, या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उमेदवारी करण्याची त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. गेल्या चार टर्मपासनं या ठिकाणी शिवसेना उमेदवारी करते, शिवसेनेचा व्यक्ती या ठिकाणी विधानसभेला उभा राहतोय आणि म्हणून हा जो मतदारसंघ आहे हा शिवसेनेचाच आहे आणि म्हणून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे इच्छा व्यक्त केलेली आहे का मी एक चांगला उमेदवार म्हणून या ठिकाणी या मतदारसंघामध्ये गेल्या चार वर्षापासून तयारी करतोय आणि मी एक सक्षम पर्याय या ठिकाणी माझ्या पक्षाला राहू शकेल.
काय सांगाल भाऊ का भुजबळ मोठं तुम्हाला पुढे आव्हान राहू शकतं, काय प्रश्न आहे, काय प्रश्न घेऊन तुम्ही उमेदवारी उतरणार आहे?
सर्वप्रथम तर मी युवा आहे, सुशिक्षित आहे आणि त्यानंतर मला गेल्या चार वर्षामध्ये सामान्याच्या प्रश्नाची जाण या ठिकाणी कळाली, कारण गेल्या चार वर्षापासून मी तळागाळात काम करतोय, लोकांच्या अडीअडचणी मला समजल्या आहेत. या मतदारसंघामध्ये गेल्या वीस वर्षापासून विद्यमान आमदार त्या ठिकाणी आहेत, परंतु जनतेशी संवाद नसल्यामुळं जनतेचे प्रश्न त्यांना आजपर्यंत समजलेले नाहीत. सिंचनाचा प्रश्न मिटलेला नाही, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही, रोजगाराचा प्रश्न मिटलेला नाही, आरोग्याच्या ज्या सुविधा हव्यात त्या नाही आहेत. म्हणजे असं कुठलंच क्षेत्र नाही आहे का त्या क्षेत्रामध्ये आम्ही परिपक्व झालेलो होतो. अजूनही या मतदारसंघामध्ये खूप काम करायला वाव आहे आणि ती ती गोष्ट माझ्या लक्षात आली आहे आणि ज्या ज्या काही अडीअडचणी त्या मी शंभर टक्के माझ्या माध्यमातून, माझ्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी पक्षाला मी जनतेला न्याय देईल.
आपल्यासोबत याच मतदारसंघातील काही नागरिक देखील आहे. काय सांगाल की एक बाजूला भुजबळांचं मोठं आव्हान आहे, एक बाजूला कुणाल दराडे दराडे यांनी देखील इच्छा व्यक्त केली, काय वाटतं दोघांमध्ये कुणाल भाऊ किंवा भुजबळ येऊ शकता का, कोण येऊ शकतं?
नाही, कुणाल भाऊ हे युवा नेतृत्व आहे आणि कुणाल भाऊंचं मतदारसंघामध्ये दांडगा संपर्क आहे. कुणाल भाऊंचा तळागाळातील जे लोक आहेत त्यांच्याशी चांगला व्यवस्थित संपर्क असल्यामुळं कुणाल भाऊ हे ह्या टर्मला पलटी मारू शकतात. भुजबळ साहेबांबद्दल लोकांचा थोडा रोष आहे, त्याच्यामुळं यावेळेस कुणाल भाऊ यावेळेस निवडून येण्याची शक्यता आहे.
अ, एकूणच बघितलं तर अ, भुजबळांच्या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे कुणाल दराडे यांनी अ, उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त केली आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, Yeola.